तळेकर यांच्या मानस बिंदूतून निर्माण झालेली ही संकल्पना आहे आणि इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी एक शुभेच्छा आणि एक चांगल्या प्रकारचं व्याख्यान आयोजित करून ज्या काही येणाऱ्या अडचणी असतात त्या अडचणी आपलं मन मोकळं व्हावं या उद्देशानं अशा कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी केलं जातं. आणि या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश म्हणजे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एखादं व्याख्यान ठेवून भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणीला सामोरं कसं जावं, येणाऱ्या परीक्षेला कसं सामोरं जावं, अशा मानसबिंदूतून त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तुमचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी थांबतो आणि आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे येतो. या ठिकाणी आजचे पहिले व्याख्याता आहेत ज्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात, असे प्राध्यापक डॉक्टर महेश निकत, ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूट, करमाळा. मी प्राध्यापक डॉक्टर महेश निकत यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या व्याख्यानास या ठिकाणी सुरुवात करावी.
व्यासपीठावर जमलेल्या आपल्या केम गावातील सर्व मान्यवर, ज्याच्यामुळे आपण मोकळा श्वास घेऊ शकतो, जे देशाच्या सीमेवरती लढतात असे वीर जवानांना, त्यांच्या वीर मातांना आणि वीर पत्नींना प्रथमतः मी अभिवादन करतो. प्रत्येकाचं नाव घेण्यात वेळ घालवत नाही. कार्यक्रमामध्ये आपल्या ताई एकदम सावलीमध्ये बसल्यात, मुलं उन्हामध्ये बसल्यात, त्यांच्या भावनांची कदर करता मी खूप कमी वेळामध्ये सांगेन. मी नेहमी आपल्या करमाळ्यामधून केममध्ये दरवर्षी 10वीच्या विद्यार्थ्यांच्या शाळेवरती येत असतो. करमाळ्यामध्ये ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटची जी संस्था आहे त्याच्यामध्ये जे आपण आपल्या तालुक्यातून सगळे विद्यार्थी 11वी आणि 12वीसाठी बाहेरच्या तालुक्यामध्ये जात असतात, तो अडवण्यासाठी आणि तो थांबवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. तर 10वी आणि 12वी नंतर काय करायचं, खरं तर माझा विषय होता करिअर मार्गदर्शन, आणि त्यासाठी पण तुम्हाला ऐकायला आता जास्त वेळ नसणार आहे, त्याच्यामुळे मी थोडक्यात सांगेन की 10वी आणि 12वी नंतर प्रथमतः मी आपल्या केमकरांचं मनापासून आभार आणि अभिनंदन करतो, कारण केममध्ये आल्यानंतर गावात आल्यासारखं कधी वाटत नाही, एखाद्या शहरात आल्यासारखं वाटतं. आणि एवढ्या केम या गावासारख्या ठिकाणी 4 हायस्कूल आहेत, नंतर उच्च माध्यमिक विद्यालय आहे, 11वी 12वी आर्ट कॉमर्स सायन्स या सगळ्याच्या सुविधा जर या केम एवढ्या गावामध्ये होत असतील तर अभिमानाची गोष्ट असेल आपल्या केम गावासाठी. आणि हे व्यासपीठावरती बसलेले केम गावातील जे मान्यवर आहेत ह्यांनी या गोष्टीची जाणीव घेऊन मला अभिमानानं सांगायला वाटेल की करमाळ्यासारख्या शहरामध्ये सुद्धा एवढ्या चांगल्या प्रकारे हायस्कूल नाही आणि आपल्या इथल्या तालुक्यातल्या किंवा या केम गावातल्या सगळ्या चारी शाळांमध्ये एकदम एकरूपता, एकमेकाला सहकार्य करून ह्या शाळा संस्था चालवतात, याबद्दल मला आणखीन जास्त अभिमान आहे. त्याबरोबर तुम्ही 10वी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं याचं मार्गदर्शन थोडं 2 मिनिटांमध्ये मी सांगतो. प्रथमतः सगळ्याच्या डोक्यात असतं डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, फार्मसी करायची किंवा BSc agri करायची. याच्या व्यतिरिक्त कोणालाच करिअर बद्दल माहिती नाही. करिअर करायचं, करिअर करायचं, काय करायचं, फक्त एवढे चार नाही आहेत किंवा आर्ट कॉमर्स सायन्स करायचं असं नाही. याच्यामध्ये अनेक क्षेत्र आहेत. प्रामुख्यानं मी प्रथमतः सांगेल हे चार क्षेत्र आहेत, याच्याबद्दल डिटेल्स माहिती मी तुमच्या हायस्कूलमध्ये येऊन प्रत्येक 10वीच्या वर्गावरती सांगेल. परंतु याच्या व्यतिरिक्त आपली नारी पायलट ही होऊ शकते आणि पायलट होणं, विमान उडवणं हे एवढं पण अवघड गोष्ट नाहीये, ते खूप सोपं आहे. फक्त त्याचा एक कोर्स असतो, त्याची CET ची परीक्षा असते 12वी नंतर, ती परीक्षा देऊन आपल्याला पायलटला ऍडमिशन घेता येतं. 4 ते 4.5 वर्षाचा कोर्स आहे, तो देऊन आपण पायलट होऊ शकतो. पायलट होणं अवघड नाही, फक्त आपल्याला भीती आहे, आपल्या मनामध्ये न्यूनगंड आहे की आपण हे करू शकत नाही. पायलट हे मोठ्या शहरातले आणि बाकीचे बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी होतात असं आपल्याला वाटतं. दुसरा मी कोर्स तुम्हाला आणखीन चांगल्या पद्धतीनं सांगेल, तो म्हणजे फार्मा डी आहे. सगळ्यांना फार्मसी माहिती आहे, डी फार्मसी, बी फार्मसी माहिती आहे, पण फार्मा डी एक कोर्स असतो. फार्मा डी म्हणजे जवळजवळ तो एक डॉक्टर असतो, फक्त त्याला इंजेक्शन द्यायचा अधिकार नसतो, पण तो पेशंट चेक करून गोळ्या औषधं देऊ शकतो. आपल्याला माहिती नाहीये. मुलींमध्ये आणखीन आपल्याला हे पण माहित नाही की बाबा 12वी झाल्यानंतर मला नर्सिंग करता येतं. बऱ्याच जणांना वाटतं नर्सिंग म्हणजे फक्त दवाखान्यात नर्स होती आणि ते फक्त सलाईन लावते आणि सलाईन काढते, असं नाहीये. नर्सिंग BSc nursing हा एक कोर्स आहे, तो कोर्स तुम्हाला कमीत कमी डॉक्टरची पदवी दिली, BMS BHMS डॉक्टरच्या लेवलचा BSc नर्सिंगचा 4.5 वर्षाचा कोर्स आहे. परंतु हे सगळे कोर्स करायच्या अगोदर तुम्हाला द्यावी लागती प्रत्येक कोर्सची एक CET ची परीक्षा असते, एंट्रन्सची परीक्षा असते. BSc nursing करायचंय तुम्हाला त्याची CET द्यायची, BCA करायचंय त्याची CET द्यायची, तुम्हाला साधं पायलट व्हायचंय त्याची CET द्यायची. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला CET द्यावी लागते. आता आणि आपल्याला हे सगळं कळतं 12वीच्या बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर. आणि हे 10वीच्या मुलांनी आज ठरवलं आणि आज तुम्ही जर ते डोक्यात घेतलं तर तुम्हाला पुढच्या 2 वर्षामध्ये त्याची तयारी करून कुठंतरी जाता येतं. दुसरी गोष्ट, आपल्याला डॉक्टर व्हायचंय, डॉक्टर होणं, डॉक्टर व्हायचं आणि लातूरला जावं लागतं असं काही नाही. आपल्या केममध्ये राहून तुम्ही ऑनलाईन करू शकता, करमाळ्यासारख्या ठिकाणी इन्स्टिट्यूट आहे तिथं करू शकता. आपल्यातल्या प्रत्येक लोकांचं एकच चाललंय की बाहेर गेल्यावरती शिक्षण चांगलं आहे, बाहेर गेल्यानंतर सगळं चांगलं आहे, 4 लाख रुपये भरले, 5 लाख रुपये भरले म्हणजे खूप चांगलं आहे, असा नाही. तुम्हाला पण माहिती असेल, जे बाहेर गेलेले विद्यार्थी ते पुन्हा माघारी 12वी नंतर आल्यानंतर तुमच्या केममधला रिझल्ट आणि त्यांच्या रिझल्टमध्ये खूप तफावत असते. केममधली मुलं सुद्धा टॉपमध्ये राहतात. फक्त ते आपल्याला वाटतं की बाहेर गेल्यानंतर खूप चांगलं आहे. बाहेर गेलं की पहिली गोष्ट मिळते तुम्हाला मोबाईल. मग मोबाईलच्या तुम्ही दुरुपयोग करून त्याच्यातून दोन्ही वर्ष वाया घालवता आणि ते झाल्यानंतर मग लक्षात येतं आपले दोन्ही वर्ष गेलेले. तुम्ही हे सगळं करू शकता. आपल्याला ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये अडचण येणार नाही. तुमच्याकडे ती धमक आहे, तुमच्यामध्ये तेवढं ताकद आहे, तुमच्यामध्ये तेवढी कॅपेबिलिटी आहे, फक्त ती आपल्याला ओळखता आली पाहिजे. त्याच्यासाठी सांगत, तू माटी का लाल है कोई कंकड़ का धूल नहीं, तू माटी का लाल है कोई कंकड़ का धूल नहीं, तू समय बदल के रख देगा इतिहास लिखेगा भूल नहीं, इतिहास रखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, बाकी सब तेरा है, बाकी सब तेरा है. पुढं जाऊन याच्यामध्ये आपल्याला आपण सगळं करू शकतो, फक्त मनामधलं भीती घालवायची तुम्हाला आणि पुढं जायचंय. आज करमाळ्यासारख्या ठिकाणी आम्ही आपल्या इथं फक्त 11वी आणि 12वी करायचं, डिग्रीचं कॉलेज नाही आपल्या करमाळा तालुक्यामध्ये कुठलं, ना कुठलं इंजिनिअरिंग आहे, फार्मसी ना ॲग्री. या गोष्टीसाठी सर्व शैक्षणिक संस्थांनी किंवा बाकीच्या लोकांनी एकत्र येऊन काहीतरी केलं पाहिजे आणि ते उभा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज करमाळ्यामध्ये आम्ही ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून नीट, JEE, CET याची परिपूर्ण तयारी करून घेत असतोय आणि त्याच्या दृष्टीनं आपल्याला पुढे जायचंय. मला सांगायला अभिमान वाटेल, मी नेहमी शाळेमध्ये गेल्यानंतर उदाहरण देत असतो, तुम्ही शिकायचं हे फक्त सर्व्हिस करण्यासाठीच नाही, तुम्ही कुठलाही व्यवसाय करा. मी नेहमी उदाहरण देतो, आपल्या केमच्या बाजूलाच बघा, मला वाटतं जेऊरला जाताना त्या रोडला माझा वर्गमित्र आहे सुशांत सरडे, त्याने एक पोल्ट्री टाकलेली. आता साधी पोल्ट्री आपण टाकतो, पण ती साधी पोल्ट्री आणि त्या पोल्ट्रीमध्ये खूप फरक आहे. ती एवढी जबरदस्त पोल्ट्री केली, तो झाला एक व्यवसाय. तुम्हाला व्यवसायात उतरायचं तर तेवढ्या टॉपमध्ये गेलं पाहिजे. आज तिथं फॉरेनची लोक व्हिजिटला येतात, म्हणजे ह्या गोष्टीमध्ये असं आहे की आपल्याला खरंच व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही त्याच्या आधी शिक्षण पूर्ण करा, तुमचं बाहेर जाऊन त्याच्या बाबतीतलं नॉलेज घ्या आणि हे सगळं नॉलेज घेतल्यानंतर तुम्ही पूर्णपणे त्या व्यवसायात उतरा. आपल्याला 10वी झाली, 12वी झाली, थोडंफार काहीच नाही शिकत म्हटल्यावरती काहीतरी एखादा छोटा व्यवसाय टाकतो आणि त्याच्यामध्ये उतरतो. 1-2 वर्षामध्ये तो व्यवसाय जातोय, डबघाईमध्ये येतो आणि मग आपल्याला कळतं की आपण चुकीचा निर्णय घेतला. आधी आपलं शिक्षण पूर्ण करा. शिक्षणाच्या जोरावरती काही करता येतं. मी माझं एक 2 मिनिटामध्ये मोटिवेशनल सांगेल. मी माझं स्वतःचं उदाहरण देतो. मी ज्यावेळेस तिसरीमध्ये होतो त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की माझे वडील कंटिन्यू दारू पित होते. तुम्ही माझ्याबद्दल जर चौकशी केली तर कंटिन्यू दारू पिणं, आमचं 10 बाय 10चं पत्र्याची एक रूम होती, पत्र्याची चारी बाजूनं वर्णपत्रा होता. अशा परिस्थितीमध्ये तिसरीमध्ये होतो तेव्हापासून ते दारू पित होते. 15 एकर नदीच्या कडेची जमीन होती, ती विकून टाकली दारू जुगारापायी. त्याच्यानंतरची गोष्ट अशी झाली की 8वीमध्ये असताना ते घरी येऊन दारू पिऊन पूर्ण तमाशा करायचा. आम्ही रात्र रात्र रानात राहायचो, रात्रभर आमची आई आम्हाला घेऊन रानात राहायची. आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त एकच होतं माझ्याकडे की मी हुशार होतो. शाळेमध्ये मला प्रत्येक वेळेस माझा पहिला दुसरा नंबर होता. शिक्षणाच्या जोरावरती सगळं कमावलंय. त्याच्यानंतरच्या 10वीमध्ये तुमच्या पेपरच्या वेळेस तुम्हाला सगळ्या सुविधा पुरवल्या जातात. अभ्यासाला सेपरेट रूम देतात, कुठल्या गोष्टीचं टेन्शन देत नाहीत, आहार व्यवस्थित सगळं होतं. मी माझ्या 10वीचे पेपर सर खोटं सांगत नाही, दररोज घरी रात्रभर घरी दारू पिल्यानंतर तमाशा असायचा. मी सकाळी 7 वाजता घरून सोगाव उंदरगाववरून वीटला सेंटर होतं माझं, वीटला पहिल्या गाडीनं जायचो. सकाळी 4 तास तिथं अभ्यास करायचा, पेपरला द्यायचो. असे करत 10वीला मी 87% 2010 साली मिळवले. त्याच्यानंतर 11वी 12वी करायला कर्जतला गेलो. कर्जतला 11वी 12वी केल्यानंतर त्यावेळेस पैसे अजिबात नव्हते, घरी एकही रुपयाची परिस्थिती नव्हती. मग मला मामांनी खर्च केला, मामांनी थोडं पैसे दिले. त्यावेळेस तर 11वी 12वी कर्जतला केली मी. आणि 11वी 12वी खरी झाली त्यावेळेस CETला चांगले मार्क मिळाले, 12वीला चांगले मार्क मिळाले. पुढं करायचं म्हटल्यावरती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहते पैसा. पण तुमच्याकडे खरंच जिद्द असेल, तुम्ही हुशार असाल तर तुमच्यासाठी लोक उभा राहतात. माझ्या वेळेस माझे मामा उभा राहिले. मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. त्यावेळेस मला त्याची पण परिस्थिती खूप नाजूक होती, तरीही खर्च करत होते. मी रोज बँकेमध्ये जायचो, एज्युकेशन लोन काढलं. एज्युकेशन लोन काढून माझं मी इंजिनिअरिंग पूर्ण केलं. परंतु तिथंही तेवढ्यावरती भागत नसायचं, खर्च जास्त व्हायचा. तुमच्यासारखं सर मी इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला असताना क्लासेस चालू केले इंजिनिअरिंगचेच. इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयर सेकंड इयरचे मॅथ्स विषयाचे क्लासेस इंजिनिअरिंगला शिकत असताना चालू केले. थर्ड इयर आणि लास्ट इयरला असताना दोन्ही वर्ष क्लासेसमध्ये खूप मोठं नाव कमवलं. तिथं ज्या कॉलेजला मी शिकत होतो त्याच कॉलेजला शिकवलं. पैसे नाहीत किंवा आपली परिस्थिती नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बाजूला जुगाडून त्या गोष्टीसाठी धडपडलो, कष्ट केलं, उभा केलं. माळेगावमध्ये जा क्लासेस घेत असताना 500 ते 700 विद्यार्थी एका सेमिस्टरला असायचे, परंतु तिथं लोकल गोष्टीचा खूप त्रास झाला.
अचानक एका दिवसामध्ये ते बंद केलं, होत्याचं नव्हतं करून टाकलं. पुन्हा काय करायचं म्हणून मग विचार केला की आपण आपल्या लोकलला आपल्या तालुक्यासाठी काहीतरी करू, म्हणून 11वी 12वीसाठी आपल्या करमाळा तालुक्यासाठी नीट JEE CETच्या बॅचेस चालू केल्या. आणि आज जे एका क्लास हॉलमध्ये पत्र्याच्या क्लास चालू केला होता तो आज आपला जवळजवळ 20 कोटी रुपये आम्ही इन्व्हेस्ट करून मोठा कॅम्पस करमाळ्यासारख्या ठिकाणी उभा करतोय, ज्या ठिकाणी मला 10वीमध्ये 12वीमध्ये इंजिनिअरिंगमध्ये शिकण्यासाठी माझ्या घरच्यांनी एकही रुपया दिलेला नाही. मी घरीही जात नव्हतो 6-6 महिने, कारण घरी गेलं की पहिलं तेच वागायचं, वडील पिऊन यायचे, आईला मारायचं, त्यांनी काहीतरी गोंधळ चालायचा. मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पूर्णपणे आपला गोल आहे, आपण नाही शिकलो तर आपल्याला त्यांच्यासारखंच काम करावं लागेल, आपण शिकलो तर आपण काहीतरी आपलं उभा करू शकतो. आजही माझ्याकडे इन्स्टिट्यूटला आल्यानंतर आपल्याही तालुक्यातले गावातले विद्यार्थी असतील, कोणीही गरीब परिस्थिती असेल आणि हुशार विद्यार्थी असेल तर माझ्याकडे आणून द्या, मी एकही रुपया फी न घेता त्या विद्यार्थ्याला उभं करण्याची माझी जबाबदारी असेल. त्याचं कारण आणि ह्याचे उदाहरण द्यायचं म्हणून चिलवडी गावातले एक मुलगा होते, त्याचेही वडील दारू प्यायचे, माझ्या सख्या चुलत मामाची मुलं होती. सर खोटं सांगत नाही, त्या मुलांची एवढी बिकट परिस्थिती, अर्धा एकर जमीन आहे, दोघं भाऊ भाऊ आहेत, वडील वारले, आईमध्ये आजारी होती, 1-2 महिने ससूनला ॲडमिट होत्या. त्याच्यानंतर ते आणल्यानंतर तो मुलगा 12वीला आला, त्याला गायडन्स करून त्याला एवढं कन्व्हिन्स करायचं, समजून सांगायचं, अक्षरशः रडायचा तो. त्याला 12वीला झाल्यानंतर CETला 87% मिळाले, सिंहगडला कॉम्प्युटर ब्रँचला ॲडमिशन घेतलं, त्याच्याकडेही एकही रुपया शिकण्यासाठी नव्हता. त्या विद्यार्थ्याला मी एज्युकेशन लोन राशींच्या युनियन बँकेत काढून दिलं. आज त्याला युनियन बँकेतल्या त्या एज्युकेशन लोनच्या जीवावरती त्याचं इंजिनिअरिंगच्या आता लास्ट इयरला आहे. त्याचा बारका भाऊ पुन्हा 53% फक्त 10वीमध्ये होते, त्या विद्यार्थ्याला पुन्हा मी माझ्याकडे आणलं, त्याचेही पैसे घेतलेले नाहीत. त्याला पुन्हा इंजिनिअरिंगला मागच्या वर्षी JEEला 85% मार्क मिळाले. ज्या मुलाला 10वीत 53% होते, फक्त मोटिवेशन पाहिजे आणि ते सेल्फ मोटिवेशन पाहिजे, स्वतःचं आपल्या आई वडिलांना आठवायचं, त्याच्यापेक्षा जास्त मोटिवेशन काहीच नाही मी म्हणत. आणि त्या मुलाला पण समजून सांगितलं, त्यांनी JEEला मार्क मिळवले, तोही त्याच सिंहगड कॉलेजला कॉम्प्युटर ब्रँचला या वर्षी ॲडमिशन घेतलं. दोघं तिकडे गेले, आई एकटी घरी राहिली. पुन्हा त्यांना समजून सांगितलं, तुम्ही आईला एकटीला का ठेवताय, आईलाही तिथंच पुण्याला पाठवलं, एक रूम करून दिली, तिघंही तिथं राहतात. आई काय काम करते, ही मुलं सकाळ संध्याकाळ काम करतात. आज ती दोघं शिकले म्हणून त्यांची आयुष्यभर पिढी शिकत राहणार आहे. आज मी शिकलो म्हणून माझी आयुष्यभर पिढी अशी चालत राहणार आहे. तुमच्या इथं सुशांत सरडे शिकवायला येतो, तुम्ही त्याला विचारा की हे किती झिरोतून उभा केलेला आहे. आज 20-25 कोटी रुपये इन्व्हेस्ट करून करमाळ्यासारख्या खेड्यात म्हणाल मी, करमाळ्यासारख्या खेड्यात एवढं मोठी संस्था उभा करण्याचं धाडस करणं हे पण खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या तालुक्यातला विद्यार्थी बाहेर जाऊन लाखो रुपये खर्च करून या क्षेत्रात जाणं अजिबात शक्य नाही आणि प्रत्येक विद्यार्थ्याला करणंही शक्य नाही. त्याच्यामुळं आणखीन उदाहरण सांगाल, आपल्या इथल्या जवळचंच गाव वरकटणे गावातले आमच्याकडे शिंदे म्हणून एक होता विद्यार्थी. आज त्यांच्या घरी पण शेळ्या मेंढ्या राखतात, साधं पत्र्याचं घर आहे 4 बाय 10 बाय 10चं, त्यांच्या मुलाला आम्ही डॉक्टर करून दिलंय सर. अशा पद्धतीचं हे इन्स्टिट्यूट आहे. मी जास्त वेळ घेत नाही. तुमच्या प्रत्येक शाळेवरती 10वीच्या वर्गावरती मी आत्ता सध्या जात असतो. शाळेमध्ये आल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला त्या त्या शाळेमध्ये 10वीमध्ये 1 तास तुम्हाला सगळे करिअर मी बोर्डवरती लिहून सांगतो. नीटची परीक्षा काय आहे, JEEची काय आहे, CETची काय आहे, कधी त्याचा अभ्यास करायचा, कुठला अभ्यासक्रम असतो. पण या गोष्टीसाठी लातूर, बारामती, पुणे हे काही नाही, भंपक आहे आणि फक्त उगं 5-10 लाख रुपये खर्च करण्याचं तिथं साधन आहे. फक्त काचेचं ACचं दिसतं म्हणून आपण तिथं पैसे खर्च करतो. आपलं केम सुद्धा खूप चांगलं आहे. तुम्ही हुशार विद्यार्थ्यांनी गावाला साथ दिली तर गावही इथं एक तसं इन्स्टिट्यूट चालू करू शकतं आणि नीट JEE पूर्णपणे तयारी करायला द्यायला काही अडचण येत नाही. मी तर म्हणाल सगळ्या संस्थापकांनी एकत्र येऊन एक इन्स्टिट्यूट काढा, त्यासाठी जी लागल ती मी गरज तुम्हाला जाईल, कारण त्याच्यातल्या आयडिया आहेत, कल्पना आहेत. 4 शिक्षक लागतात फक्त, 30-40 हजार रुपये पगार घेतात. NIT IITचे शिक्षक येतात. राहायची व्यवस्था सोय केली तर तुमच्या केम गावामध्ये एवढी विद्यार्थी संख्या आहे, त्याच्यामध्ये 50 विद्यार्थी दरवर्षी जरी त्या बॅचमध्ये बसले, 10 विद्यार्थ्यांचं जरी कल्याण झालं तरी कमीत कमी फीमध्ये ते गोष्ट होऊ शकते, अशी मी या केमकरांना विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.